Hi friends, welcome to My Dvija. लहान मूलांसाठी जेवण बनवताना ते मिक्सरमधून काढायचं का? मिक्सर ग्राइंडरमधून काढलेलं जेवण हे मुलांना देणं योग्य आहे का? जर आपण ग्राइंड केलेलं जेवण मुलांना देत राहिलो तर त्यांनी मुलांच्या तोंडाच्या डेव्हलपमेंटमध्ये, बाळाच्या डायजेशनच्या डेव्हलपमेंटमध्ये किंवा बाळाच्या मेंदूच्या डेव्हलपमेंटमध्ये काही फरक पडतो का? हे प्रश्न जर तुम्हाला पडत नसतील तर पडायला पाहिजे आणि जर पडले असतील ऑलरेडी तर हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी. सो पहिली आणि महत्वाची गोष्ट, बाळाला जेवण आपण कधीपासून देतो आणि ते कसं प्रोग्रेसिव्हली झालं पाहिजे. तुमचं बाळ पहिले सहा महिने आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क या दोन पैकी एकच गोष्ट घेतोय. याच्यावरती बाळाला जेवण, गाईचं दूध, गाईचं पातळ केलेलं दूध, म्हशीचं दूध, बकरीचं दूध असं कोणत्याही प्रकारचं दूध बाळाला द्यायचं नाही, कारण ते अलाउड नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट, बाळाला दूध देताना तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचंय की बाळ ज्या गोष्टी तोंडात घालतोय याचा अर्थ हे नाही की तुमचं बाळ अतिशय उपाशी आहे. त्याला आपण माउदिंग म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय, तुमचं बाळ गोष्टी घेऊन हातात जे कचा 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 चावतंय हे तुमच्या बाळाला सॉलिड फूड म्हणजे प्रॉपर जेवण जेवण्यासाठी तयारी करतंय. म्हणून तो माइलस्टोन खूप जास्त महत्वाचा असतो आणि त्याच्यामुळे पिल्लं गोष्टी तोंडात टाकतात. सहा महिन्याचं एकदा बाळ झालं की तुम्हाला सॉलिड फूड इंट्रोडक्शन करायचं असतं, म्हणजे बाळाला वरचं जेवण द्यायला सुरुवात करायची. वरचं जेवण द्यायला जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा तुमचं बाळ जर सहा महिन्याच्या आतमध्ये असेल तर युजली आपण म्हणतो की उकडलेल्या सफरचंदाची प्युरी, उकडलेल्या पेरची प्युरी किंवा आपण म्हणतो फळ आणि भाज्या यांच्या प्युरी किंवा ज्युसेस हे द्यायचे. ज्यूस आणि प्युरी जेव्हा बनवायचं असतं तेव्हा आपल्याला मिक्सर लागतो, ग्राइंडर लागतो, हँड मिक्सी लागतो. पूर्वीच्या काळी आपल्या आयांनी नाही का आपल्याला प्युरी खायला घातली, आपल्या आयांच्या काळी मिक्सर नव्हता, आपल्या आयांच्या काळी हँड मिक्सरचा एवढा वापर नव्हता. ती लोक व्यवस्थित शिजवायची, हाताने कुचकरायची आणि मग खायला द्यायची. आपल्या काळी हाताने कोण कुचकरणार म्हणून आपण मिक्सरचा वापर करतो. सो प्युरी, ज्यूस ह्या गोष्टी आपण जोपर्यंत देतोय तोपर्यंत मिक्सरचा वापर करायचा आहे. पण एकदा तुमचं बाळ सहा महिन्याचं झालं की बाळाला प्युरीचं काहीही द्यायचं नाही. हे सगळं मी स्वतः डिटेलमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल माझ्याकडून तर सॉलिड फूडचा आपल्याकडे कोर्स आहे. सहा महिन्यापर्यंत हा कोर्स चालतो आणि त्याच्यात खूप साऱ्या रेसिपीज, खूप साऱ्या आयडियाज आपण डिस्कस करतो. बेसिकली तुम्हाला पूर्णतः प्रिपेअर करायचंय की तुम्ही आयुष्यात बाळाला एक इंडिपेंडंट ईटर कसं बनवू शकता. श्रेया, तू तुझ्या बाळांसाठी मिक्सर किंवा हँड मिक्सी वापरत नाही का? वापरते ना. सूप बनवायला मला हँड मिक्सर लागतो, ग्रेव्ही करायला मला मिक्सर लागते, एखादी स्मूदी किंवा पॉरेज जर मी बनवत असेल तर मला लागतो, किंवा एखादं पॅनकेकचं बॅटर असेल की मी डोसा किंवा चिल्ला बनवणार आहे ते पिसायला मला मिक्सर लागतो. पण मी मिक्सर मधून काढलेलं जेवण माझ्या बाळाला देत नाही, हे फार महत्वाचं.
म्हणून एकदा की सहा महिने झाले की मिक्सर मधून पिसलेलं जेवण बाळांना द्यायचं नाही. एकदा का सहा महिने झाले की हँड मिक्सरमध्ये पूर्ण प्युरी केलेलं जेवण बाळाला द्यायचं नाही. काही लोक अजून भारी असतात, सहा महिन्यानंतर बाळाला हँड स्मॅश करतात आणि मग चाळणीतून काढून बाळाला जेवण देतात. म्हणजे तुम्ही तेच करताय ना, परत अगदी प्युरी फॉर्म मध्ये बाळाला द्यायचं द्यायचं नाही. थोडंसं स्लाइट ग्रॅन्युलर किंवा थोडंसं हँड स्मॅश केलेलं जेवण बाळाला दिलं गेलं पाहिजे. मिक्सरचा वापर करायचा नाही. आता मला हे तुमच्यापर्यंत एक प्रश्न येईल, का नाही करायचा मिक्सरचा वापर? जेव्हा केव्हा तुम्ही जेवता तेव्हा जेवण तोंडात जातं, तोंडात गेल्यानंतर आपण तोंड हलवतो, म्हणजे जेवण चावतोय, थुंकी तर जेवणात मिक्स होते. त्याच्यामुळे पहिली आणि महत्वाची गोष्ट, बाळाची ओरोमोटर डेव्हलपमेंट होते. म्हणजे बाळ याच्यामुळे चांगलं स्पीच डेव्हलप होतं, ते चांगले बोलू शकतात, ते चांगले रिॲक्ट होऊ शकतात. आणि ही जी अख्खी मुवमेंट आहे त्यांच्या तोंडाची, ही त्यांना फ्युचरमध्ये इंडिपेंडेंट ईटर म्हणून डेव्हलप करू शकते. जर तुम्ही बाळाला प्युरी देत राहिला, आता बघा ही मुवमेंटच होत नाही, तर किती मोठा डेव्हलपमेंटचा आस्पेक्ट होतो. दुसरी गोष्ट, सलायवा किंवा थुंकी ही जेवणात ऍड न झाल्यामुळे त्याचं पचन नीट होत नाही, त्यातले न्यूट्रिशन नीट मिळत नाही आणि त्याच्यामुळे इनडायजेशन पण होतं, म्हणजे गॅसेस, कॉलिक ह्या गोष्टी जास्त होतात. तिसरी महत्वाची गोष्ट, न्यूट्रिएंटचा डॅमेज पण होतो. म्हणजे तुम्ही मिक्सरमध्ये जेव्हा प्रत्येक गोष्ट करता, तुम्हाला एक खूप छोटासा रिसर्च सांगते. जसं सिम्पल गोष्ट सांगितली जाते की फळं खावा, ज्युसेसपेक्षा फळांमध्ये खूप न्यूट्रिएंट्स. तुम्ही त्याला जेवढं लिक्विड करत जाता ना तेवढं तुमची त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी आहे ती तुम्ही कमी कमी करत जाताय, ते चांगलं नाही आपल्यासाठी, म्हणून ते अलाउड नाही. आणि चौथी आणि अतिशय महत्वाची गोष्ट, प्युरी तुमचं बाळ असं हातात घेऊन तोंडात नाही घालू शकत. म्हणून तुमच्या एका आयुष्यातली सर्वात महत्वाची नीड आहे तुमच्या बाळाची, इंडिपेंडेंटली गोष्टी घेऊन तोंडात घालायची नीड, ती नीडच तुम्ही मारून टाकताय. म्हणून मिक्सर मधलं जेवण बाळाला द्यायचं नाही, it's not allowed. काय या मिक्सर मधलं जेवण देत असतील श्रेया? पहिली आणि महत्वाचं रिझन, नॉर्मल जेवण दिलं की माझं बाळ ओकाऱ्या काढ काढल्याच पाहिजे. त्यांच्या जिभेवरती गॅग रिफ्लक्स असतो, ॲ ॲ ॲ. सो कोणतीही गोष्ट जेव्हा तोंडात जाते तेव्हा हे होतं. हा एक नॅचरल रिस्पॉन्स आहे तुमच्या बाळाच्या बॉडीचा की जगातली कोणतीही भलती गोष्ट बाळाच्या तोंडात जाऊ नये. करतो मग मी घाबरते आणि मग परत प्युरीच देतो. का बाबा? जेव्हा नवीन नवीन बाळ खायला शिकणार तर पिल्लू हे करणार. दुसरी गोष्ट, क्वांटिटी. कित्येकही वेळा आया बसताना क्वांटिटी डोक्यात ठेवून बसतात की एक बाउल खायला पाहिजे, अर्धा बाउल खायला पाहिजे, दीड बाउल खायला पाहिजे. मी तो दोन चपात्या कुचकरते, मिक्सर मधून काढते, डाळी भिजवते आणि पटापटा खाऊ घालते. कसल्या दोन चपात्या खायला घालताय तुम्ही? अगदी एक वर्षाचं बाळ पण तीन चार घासच खाणार आहे. म्हणून अशी क्वांटिटी डोक्यात ठेवल्यामुळे कित्येकही वेळा आया लिटरली प्युरीड फूड बाळांना खायला घालतात, जे अलाउडच नाहीये, तुम्ही करूच शकत नाही.
तिसरं कारण, कित्येक वेळा वेळेचा अभाव असतो. म्हणजे मला वेळच नाही आरामात बसून कावळा दाखवून, चिवडी दाखव आणि खायला घालायला. म्हणून आपल्या आया काय करतात, प्युरी बनवतात, गटागट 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 खाऊ घालतात आणि सिंपल करून टाकतात. चौथी महत्वाची गोष्ट, बाळं जर नाटकं करत असतील तर आया लिटरली त्यांना पायावर झोपून लिक्विड करून खाऊ घालून टाकतात. आयांना हे कळत नाहीये, तुम्ही जेवढं बाळाला खाऊ घालण्यासाठी या विचित्र विचित्र टेक्निकचा वापर करा तेवढं तुमचं पिल्लू फ्युचरमध्ये पिकी इटर. पिकी इटर म्हणजे हे नाही खायचं, ते नाही खायचं, ते नाही खायचं, कारण त्यांच्या जेवणाच्या रिलेटेड अटॅचमेंटच बिल्ड होत नाही आणि ते खूप जास्त कॉमनली मत. आणि पाचवी आणि अतिशय महत्वाची गोष्ट, आया मिक्सरमधून बाळाला अशासाठी खायला घालतात कारण त्यांना राईट नॉलेजच नाही. म्हणून मी तुला तुम्हाला सांगितलं, जर तुमचं बाळ पाच महिने ते एक वर्षाच्या मध्ये असेल तर तुम्हाला मायदुजाचा सॉलिड फूडचा कोर्स केला पाहिजे. काय दिलं पाहिजे, किती दिलं पाहिजे, कसं बनवलं पाहिजे, त्याचं टायमिंग काय पाहिजे, त्याचे फायदे काय होतील आणि अशा तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण त्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये दिलेली आहे ज्याची तुम्हाला गरज आहे. म्हणून ते सगळं पण तुम्ही करू शकता. म्हणजे थोडक्यात काय माहितीये का, या कोणत्याही रिझनमुळे तुम्ही बाळाला मिक्सरमधून काढलेलं जेवण देऊ शकत नाही. पुढचा आणि महत्वाचा प्रश्न, शा मिक्सरमधून काढलेलं जेवण किती दिवस द्यायचं नाही? ऑलरेडी मी उत्तर दिले, पण त्याला रिव्हाइज करते की तुम्ही सहा महिन्यापासून बाळाला मिक्सरमधून काढलेलं जेवण देऊ शकत नाही. तर याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल तुमच्या बाळाच्या सॉलिड फूड इंट्रोडक्शनच्या जर्नीमध्ये. मिक्सरमधून काढलेलं जेवण बाळाला देणं हे बाळासाठी चांगलं नाही, त्याच्या ग्रोथसाठी चांगलं नाही, डेव्हलपमेंटसाठी चांगलं नाही. आणि चुकूनही जर एखाद्या आईला आपल्या बाळाला एक आनंदी इटर बनवायचं असेल की माझ्या बाळाने ना खुश होऊन खावं श्रेया, ती गोष्ट शक्यच नाहीये जर तुम्ही बाळाला प्युरी करून जेवण देत असाल तर. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, ही चूक आहे आणि ती आपल्याला नाही करायची. सॉलिड फूड ही एक स्किल असते जी तुमच्या बाळाने शिकलीच पाहिजे इंडिपेंडेंटली खाण्यासाठी. जर तुम्हाला याच्यासाठी आमची हेल्प पाहिजे असेल तर नक्की कनेक्ट व्हा on My Dvija dot com किंवा मी इथे व्हॉट्सअप नंबर लिहिते, तुम्ही त्याच्यावरती कनेक्ट करू शकता. Thank you so much all of you. Have a great time. Take care. Bye bye.